रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर असं पॅच बनवणार आहेत, ते देखील घरच्या घरी वेस्टेज कापडपासून. तर त्यासाठी बघा मी 5.5 बाय 5.5चे 2 पीस आणि दुसरे हे जे 2 पीस आहेत ते देखील 5.5 बाय 5.5चे आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे 2 आहेत पीस त्यांना आपण घडी घालणार. रुमालाची घडी घालतो तशी मी चौकोन घडी घातली आणि त्यांना व्यवस्थित असं ट्रायंगलमध्ये करत मी असं गोलाकारात कट केलेला आहे. एकदम मस्त आपण गोलाकारात हे 2 पार्ट कट केले. उलट बाजूवरून दिसते, शिद्यावर शिदा आपण कापड ठेवत उलट बाजूने संपूर्ण गोलाकारात टिप टाकून घेणार आहेत. तुम्हाला जर का परफेक्ट गोल कापता येत नसेल अशा पद्धतीने तर तुम्ही एखाद्या डिश किंवा वाटीच्या मदतीने गोल कट करू शकता. आता संपूर्ण टिप टाकून झालेली आहे आपली बरोबर. आता हा जो काही कापड आहे हा एक आयत आकार होता, त्याला आपण असं डबल केलेला आहे म्हणून यावर एक बाजू बंदच आलेली आहे, तर मी 3 बाजूने टिप टाकलेली आहे. एक बाजू फोल्डेड आहे म्हणून आपण 3 बाजूने टिप टाकत याला बघा फक्त आपल्याला एकच कापड हातात घ्यायचा आहे आणि थोडासा कट लावायचा आहे. छोटासा कट लावत आपण त्याला थोडं मोठा करणार आणि परत मग आपण त्यामधून कापड पलटवून घेणार. तर हा चौकोन कापड आहे आपला आणि चौकोनचे आपल्याला कोणे व्यवस्थित काढायचे आहेत. तर बघा मी पेनाच्या मदतीने चारही कोणे छानपैकी काढलेले आहेत बरोबर. तर बघा एकदम मस्त चौकोन आपला तयार झालेला आहे. आता आपण हा जो गोल कट केले म्हणजे तयार केलेला आहे त्याला देखील आपण एक कट लावणार असा मधून फक्त एकाच कापडला कट लावायचा आहे, लक्षात असू द्या. आणि मग नंतर आपण त्या छोट्याशा कापडमधून आपण संपूर्ण गोल असा बाहेर काढलेला आहे. एकदम मस्त फिनिशिंग आपल्या ह्या कपड्याला येत असते, म्हणजे आपल्याला वरून टिप टाकण्याची गरज नाही. हवं तर तुम्ही इस्त्री करून घ्या. एक गोल आणि एक चौकोन आपण सेम मापाचे कट केले होते. आता बघा चौकोनवरती मी गोल कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि सुईमध्ये धागा ओढत आपण आता एकदम मस्त असे एकदम मधून सेंटरमधून तुम्ही हवं तर चॉकने मार्किंग करा. सर्वप्रथम तुम्ही चॉकने मार्किंग करून घ्या मध्ये सेंटरला आणि मग त्या मार्किंग केलेल्या जागेवर तुम्हाला सुईने अशा पद्धतीने टाके टाकायचे आहेत. एकदम छोटे छोटे टाके घ्यायचे आहेत आपल्याला. अर्ध्यापर्यंत मी गोल ठेवलेला आहे बरोबर, चौकोनच्या अर्ध्यापर्यंत आपण गोल ठेवून घेतलेला आहे.
संपूर्ण टाके टाकल्यानंतर आपल्याला सुई अशी एकदम ताणून घ्यायची आहे. ताणल्याबरोबर आपलं फुलपाखरूला एकदम छान असा आकार इथं मिळालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने गाठ आपल्याला पॅक करायची आहे आणि त्यानंतर मग आपण इथं मणी ओढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कलर कॉम्बिनेशननुसार मणी इथं लावू शकता किंवा तुम्ही बटन देखील लावू शकता. तर हे बटरफ्लायचा वापर आपण ब्लाऊजसाठी देखील करू शकतो. ब्लाऊजला देखील खूप सुंदर लुक आपण देऊ शकतो. त्यानंतर हेअर पिन किंवा हेअर बँड म्हणून देखील आपण वापर याचा करू शकतो. आज मात्र आपण हे बटरफ्लाय आपल्या ड्रेससाठी बनवतोय. ज्या ड्रेससाठी मी हे फुलपाखरू बनवून घेतलेला आहे तो ड्रेस मी घातलेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे शेवट, आणि त्या ड्रेसच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. जर का तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. जो ड्रेस मी अंगावर घातलेला आहे त्यावेळेस आपलं हे फुलपाखरू बनलेलं नव्हतं, नंतर मी बनवलेलं आहे, तर तुम्हाला तिथं दिसणार नाही व्हिडिओत फुलपाखरू लावलेलं, नंतर लावलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, एकदम छान असं फुलपाखरू आपण इथं तयार केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.